रमारत्न फाऊंडेशन संचलित क्रांती सावित्रीबाई फुले महिला मंडळ, तक्षशिला बुद्धविहार, कंडारी शिवार येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची 395वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. महिला मंडळाने तथागत गौतम बुद्ध यांना पुष्प अर्पण करून छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर त्रिशरण पंचशील म्हटले. त्यानंतर महिलांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनकार्याची माहिती सांगितली. लता सिरसाट यांनी पोवाडा म्हणून रयतेच्या राजाला मानाचा मुजरा केला. यावेळी महिला मंडळाच्या अध्यक्षा रंजना शेळके, ज्योती भालेराव, सुषमा मोरे, सुरेखा शिंदे, मंगला पवार, लता शिरसाट, रेखा तायडे, निर्मला पुल्लेवार, मंजू निकम, प्रतिभा वाघ, आशा बालशंकर, शकुंतला साठे, कमल वानखेडे, रुपाली शेळके, कोमल तायडे, अर्चना हिवरे, नंदा बनसोडे आदी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघर्ष न्यूज माझाकरिता मी सुनील आराक, भुसावळ.
अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
बुद्ध परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझा पंचांग प्रणाम आणि शिवाजी महाराजांची जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज शिवजयंती आहे आणि आपल्या विहारामध्ये आपण शिवजयंतीचा कार्यक्रम घेत आहे महिला मंडळ.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची आपण इथे आमच्या विहारामध्ये जयंती साजरी करत आहोत. आणि या जयंतीचा उद्देश एकच आहे की सर्व सर्व धर्म समभाव एकत्र यावे. शिवाजी महाराजांनी मी सर्व जनतेस एकत्र आणले होते. त्यांचं जे त्यांनी मावळा एकत्र करून स्वराज्य गाठले आणि त्यांचे स्वप्न पूर्ण केले. त्यांच्या मातेने पाहिलेले स्वराज्याचे स्वप्न पूर्ण केले. शिवाजी महाराज हे सुरुवातीपासून तळागाळाच्या लोकांसाठी त्यांनी खूप काही केलेले आहे. रयतेला स्वतंत्र राज्य दिलेले आहे. जुलमी अत्याचारापासून त्यांनी लोकांना मुक्तता दिली आहे. अशा या महान हृदय सम्राट जनतेचे आणि कुलवाळी भूषण असे शिवाजी महाराजांना मी त्रिवार मुजरा करते आणि माझे दोन शब्द संपवते. जय भीम, जय बुद्ध, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
सर्वांना आज छत्रपती शिवाजी महाराज यांची 395वी जयंती, त्यानिमित्त त्यांना कोटी कोटी अभिवादन करते. शिवरायांनी नेहमी स्त्रियांचा आदर केला आणि शत्रूच्या पत्नीचा देखील त्यांनी बहिणी समान सन्मान केला, सन्मान.
जय भीम. मी अर्चना परवीन हिवरे.
आपण आज या तक्षशिला विहारात रमारत्न फाऊंडेशन तर्फे शिवजयंती मोठ्या उत्सवात साजरी करत आहेत. तरी आपण सगळ्यांची उपस्थिती इथे प्रार्थनीय आहेत आणि
जय भीम सर्वांना. आज आपलं रमारत्न फाऊंडेशन संचालित क्रांती सावित्री आई महिला मंडळ आपण इथं शिवजयंती बनवत आहे करून आयोजित केलेली आहे आपण. आणि मी तुम्हाला मला जास्ती काही हे बोलत नाहीये, थोडंसं बोलते. राजे तुम्ही होता, राजे तुम्ही होता म्हणून दिसले मंदिराला कळस, म्हणून दिसले मंदिराला कळस आणि दारात तुळस, आणि दारात तुळस. राजे तुम्ही होता म्हणून भरून भरून राहिले सुवासनीचे कपाळ, भरून राहिले सुवासनीचे कपाळ आणि हिंदवी स्वराज्याची सकाळ. असा हा शिवराजांना माझा मानाचा मुजरा. जय भीम सर्वांना.
पहिल्या दिवशी राजे दरबारी बाळ जन्मला नाना परी, बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जुबाळा जुजरे जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी केली आरस नानया परी, नाऊ घालती दाशे सुंदरी झुबाळा जुजुरे जू. तिसऱ्या दिवशी वाजिला घंटा साऱ्या नगरीत आनंद मोठा. बाळ
बाळा शिवाजी.
तिसऱ्या दिवशी वाजिला घंटा साऱ्या नगरीत आनंद मोठा. चला बायान साखर वाटा जुबाळा जुजुरे जू. चौथ्या दिवशी केला शिंगार आले तानाजी मामा शेलार, बाळ शिवाजी शोभे सरदार झुबाळा जुजुरे जू. पाचव्या दिवशी पाचवी केली धन जिजाबाई धावून आली, जे प्राप्ती राजाला दिली झुबाळा जुजुरे जू.
रमाईंचा
जय भीम सर्वांना. विहारामध्ये सर्वजण आले, खूप छान वाटलं आम्हाला. असाच प्रतिसाद देत राहण्याचा कार्यक्रम शांतचित्तानं आपण पार पाडत राहूया.